भोसले पालकमंत्री या ठिकाणी पालकमंत्री महोदय आपल्याकडे परेड निरीक्षणासाठी येत आहे. टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. सुस्वागतम, सुस्वागतम. माननीय पालकमंत्री महोदय हे संपूर्ण परेडचं निरीक्षण करण्यासाठी माननीय नामदार श्री संदीपानजी भोसले, फलोत्पादन रोजगार हमी योजना, पालकमंत्री छत्रपती संभाजी है, इसीलिए दिल निछावर जान है. या भारताच्या त्यांनी लिहिलं असे भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखामुळे या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. प्रजासत्ताक दिन चिरायू हो यात खूप खूप लाख लाख शुभेच्छा. भरारी ही इतकी उंच आहे की आकाशाकडे डोळे लावून बघितलं तरीही आपल्याला खुंटीत वार असा हा भारताचा आहे अभिमान आणि स्वाभिमान. पुन्हा एकदा पालकमंत्री महोदयांचं मंचाकडे संपूर्ण परेडचं निरीक्षण करून आगमन होत आहे.
आम्हाला प्रॉब्लेम
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त माननीय नामदार श्री संदीपानजी भुमरे, मंत्री, रोजगार हमी योजना, फलोत्पादन, महाराष्ट्र.
आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देताना मला अतिशय आनंद होत आहे. आजच्या दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेचा अंगीकार आपण केला आहे. आपण प्रजासत्ताक राष्ट्र झालो. जगामध्ये सगळ्यात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून आपली ओळख आहे. ही आपल्या शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी नेण्याचे नियोजन होत आहे असून भूसंपादनाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. तसेच नांदूर मध्यमेश्वर जायकवाडी प्रकल्पाच्या पाण्याचे योग्य नियोजन करण्यात आले.
जायकवाडी प्रकल्पातून रब्बी हंगामासाठी पाण्याचे आवर्तन सोडून शेतकऱ्यांना बिकट परिस्थितीत दिलासा देण्याचे काम शासनाने आणि प्रशासनाने केले आहे. सोबतच जिल्ह्यात पैठण येथे संत ज्ञानेश्वर उद्यान विकास तीर्थक्षेत्र विकासासाठी वेरूळ घृष्णेश्वर विकास आराखड्यास शासनाने मंजुरी दिली आहे. त्यासाठी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 138व्या जयंतीनिमित्त शहरात वाचनालयाचा विकास करण्यासाठी हा जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून 10 कोटी रुपयाचा निधी देण्यात आला आहे. आज त्या निधीतून शहरात साकारलेल्या 38 वाचनालयाचे लोकार्पण होत आहे. ही विशेष आनंदाची बाब आहे. जिल्ह्यात उद्योगाला चालना देण्यासाठी चिकलठाणा आणि वाळूज औद्योगिक वसाहतीत अमृत उद्योग योजनेअंतर्गत लघु व सूक्ष्म उद्योजकासाठी 18 कोटी 15 लक्ष रुपये खर्चून 200 स्क्वेअर फुटाचे बांधीव गाळे बांधकाम करण्यात येत आहे. त्या ठिकाणी येथे 25 तर वाळूज येथे 44 गाळे उपलब्ध होणार आहे. कोरोना कालावधीत बंद पडलेल्या उद्योगांना उद्योग संजीवनी योजनेच्या माध्यमातून पुनर्जीवन करण्यात येत आहे. जिल्ह्यातून विकासासोबत आरोग्यासह स्वच्छतेशी प्राधान्य दिले जात आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सर्वत्र स्वच्छता मोहीम राबवण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्ह्यात मंदिराच्याही स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. त्यात आपण सारेजण योगदान देऊया. आपण सारे मिळून आपले शहर, आपले गाव स्वच्छ करून त्यात आरोग्यदायक वातावरणाची निर्मिती करण्यासाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प करूया. पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सन्मानाचा स्वीकार करावा. मानव पोलीस सन्मान संभाजीनगर यांना 2023 आणि वाळूजला 2020 मध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्वोत्कृष्ट ठाण्याचा प्रथम क्रमांक प्राप्त झाला. आयर्न मॅन म्हणून दोनदा. अण्णा खेळू वाघमोडे, राखीव पोलीस निरीक्षक, छत्रपती संभाजीनगर, 37 वर्षाच्या सेवेत 33 वर्ष महाराष्ट्रातील विविध प्रशिक्षण केंद्रात सोलापूर, मुंबई येथे 170. पुढील नाव मी वाचत आहे. श्रीमती गीता बागवडे, पोलीस निरीक्षक, पोलीस पातळीवरील कनेक्शन असलेले सर्व व्यावसायिक आंतरराष्ट्रीय रॅकेट त्यांनी उघडकीस आणलेले आहे. त्याबद्दल त्यांचा हा सन्मान करण्यात येत आहे. काशीनाथ महांडोळे, निरीक्षक, गुन्हे शाखा, छत्रपती संभाजीनगर, 28 वर्ष ही सेवा देण्यात आलेली आहे आणि 24 तासात शोध लावून त्यांनी विविध गुन्हे यांची तपास लावलेला आहे. त्याबद्दल महांडोळे यांचा हा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. मी संभाजीनगर.
उत्कृष्ट कामगिरीबद्दल आणि जीव धोक्यात घालूनही दोन्ही कुख्यात गुंडांना सशस्त्र त्यांनी पकडलेले आहे. जिवंत काडतूस त्यांनी हस्तगत केली होती. यासाठी सर्वोत्कृष्ट कामगिरीबद्दल हे प्रमाणपत्र आणि सन्मान करण्यात येत आहे. यानंतर श्री संदीप सोळंके, पोलीस उपनिरीक्षक, गुन्हे शाखा आणि म्हणून हा सन्मान करण्यात येत आहे. सर्वोत्कृष्ट तपास कामगिरीबद्दल हा सन्मान देण्यात येत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय खडतर सेवा पोलीस डिपार्टमेंटने या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर श्री प्रवीण वाघ, पोलीस उपनिरीक्षक, गुन्हे शाखा, छत्रपती संभाजीनगर. यामध्ये 72 तास सापळा रचून महिलांचे गळ्यातील मंगळसूत्र 10 गुन्हे उघडकीस आणल्याबद्दल त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. टाळ्या झाल्याच पाहिजे. यानंतर श्री शहबाज पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अधीक्षक कार्यालय ग्रामीण, उत्कृष्ट सेवेसाठी पोलीस सेवा पदक देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. पुढचे नाव वाचून ठेवते. श्री सतीश जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, गुन्हे शाखा, नांदेड जिल्ह्यातील अनेक गुन्ह्यात फरार असलेल्या शेषराव गोडबोले यांचा पिस्टल आणि जिवंत काडतूस हस्तगत केल्याबद्दल सन्मान करण्यात येत आहे. श्री संदीप तायडे, पोलीस हवालदार, छत्रपती संभाजीनगर येत आहे. यानंतर श्री नवनाथ खांडेकर, गुन्हे शाखा यांनीही 72 तासात सापळा रचून महिलांचे मंगळसूत्र 10 गुन्हेगारासाठी सन्मान करण्यात येत आहे. श्री गुन्हे शाखा यांचाही असाच खडतर सेवा दिल्याबद्दल सन्मान करण्यात येत आहे. मी पालकमंत्री महोदयांना विनंती करते, हा सन्मान आपण करावा. माझ्याकडची पूर्ण यादी वाचून झालेली आहे. यानंतर सामूहिक संचलनाला या ठिकाणी श्री राहुल सूर्यकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, छत्रपती संभाजीनगर, नॅशनल आणि स्टेट लेवलचे बॅडमिंटन गोल्ड मेडलिस्ट असे हे सेकंड इन कमांड आहे. यानंतर दुसरा प्लाटून आपल्या समोर येत आहे, छत्रपती संभाजीनगर. यानंतर दुसरा प्लाटून येत आहे, विनोद भालेराव आणि अनिल धनुरे. प्लाटून कमांडर श्री विनोद भालेराव आणि अनिल धनुरे. सुंदर असा हा पोशाख, रायफलधारी जवान मंचासमोरून पास होताना आपण बघतोय. यानंतर महिला प्लाटून आपल्या समोर येत आहे आणि पोलीस निरीक्षक श्री उमेश निकम. महिलांचा हा तितकाच ताकदीचा प्लाटून मंचासमोरून पास होताना आपण बघतोय. यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पुरुष प्लाटून कमांडर श्री सलमान शेख आणि सेकंड इन कमांड श्री युवराज शिरसाट. ग्रामीणचा हा पुरुष प्लाटून, प्लाटून कमांडर श्री सलमान शेख.
आणि Shri second in command Yuvraj Shirsat. यानंतर मंचासमोर येत आहे ग्रामीण महिला श्री रामचंद्र बहुरे आणि Shri Haridas Maidar, second in command. महिलांचा हा सुंदरसा प्लाटून, ग्रामीण महिलांचा. जोरदार टाळ्यांनी महिलांचं स्वागत केलं पाहिजे. यानंतर संभाजीनगरची वाहतूक शाखा. क्या बात है! या ठिकाणी वाहतूक शाखा प्लाटून कमांडर श्री मयूर निकम आणि सेकंड इन कमांड संजय राठोड. हा पोशाख आणि हॅट घातलेले हे जवान. यानंतर आपल्या समोर येणार आहे महाराष्ट्र सुरक्षा बल. Very nice. Platoon commander Arjun Kadam, second in command Shri Ajay Jaiswal. Platoon Maharashtra सुरक्षा बल. यानंतर आपल्या सर्वांचं लक्ष. Very good. मुलांचा हा platoon Shivraj Tarfe, platoon commander, second in command Aditya Rathod. अतिशय सुंदर तुरेधारी ही जवान मंचासमोरून मान्यवरांना मानवंदना देऊन पास होतात. इतक्याच ताकदीच्या आमच्या मुली राष्ट्रमाता इंदिरा गांधी सैनिक. Platoon commander, second in command Tejaswini Vasave. मुलींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या छोट्या छोट्या सैनिकी. यानंतर आपल्या समोर येत आहेत student police cadet, platoon commander Mayur Pawar, second in command Kanhaiya Chavan. अग्निशमन दल छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेली platoon commander Pramod Jadhav, second in command Sanjay Pawar. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा या धूनवरती संपूर्ण परेडला ज्यांनी बँड पथकाने सुंदर साथ दिली असे बाबासाहेब घोरपडे आणि सेकंड इन कमांड राजेंद्र कासवडे. बँडचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. अतिशय सुंदर धून पथक आहे. मान्यवरांना सलामी टिपू देत आहे. त्यांनी शोध लावलेला आहे. त्यानंतर आरमोडा वाहन, प्लाटून कमांडर श्री गाजरे आणि श्री भोरे. अतिरेकी हल्ल्यादरम्यान वापरले जाते आणि समोर येणार आहे वज्रवाहन, प्लाटून कमांडर श्री श्रीखंडे आणि श्री गोडके. दंगल नियंत्रण करण्यासाठी या वाहनाचा वापर करण्यात येतो. त्याचप्रमाणे गॅस ॲम्ब्युलन्स अशोक यांचाही यामध्ये समावेश होतो. श्री साळवे या वाहनाद्वारे जंगल नियंत्रण करण्यात येते, पाण्याच्या प्रेशरने फवारणी करण्यात येते आणि बॉक्स जमा अग्निशामक दल HY Ghuge, Shivswami Kalyankar, Shaikh Sameer, Atul Bankar आणि श्री घुगे. महानगरपालिका शहरामध्ये लागलेल्या विविध आगी विझवण्यासाठी या फायर भेट देण्यासाठी पालकमंत्री महोदय आपल्याकडे येत आहेत. मी विनंती करेन, आपण साहेबांचं तिथे स्वागत करणार आहोत.
काय सांगा खैरे साहेब, आता चालले की परत एकदा? हा? कार्यक्रम सोडून चालले पुन्हा एकदा.
कान में कुछ बोल रहे थे आप?
हाँ, मैं दे देता ना, मैं दे देता ना.
अमोल, अमोल, अमोल.
सैनिक.
एक मिनिट जरा. आलो आलो. एक साइड आहे, एक साइड.
चलो आ जाओ. अरे आ जाओ इधर. ए नवीन.
जिल्हा कल्याण मंडळाचा विश्वकर्मा गुणवंत कामगार कल्याण पुरस्कार. मोहित संजय सिंग, तायक्वांदो. स्वरूपा कोठावळे, तायक्वांदो. प्रवीण शिंदे, जिम्नॅस्टिक.